दाखवा.
ही झाडं नाही मग काय?
कुठं?
तुझ्या मागं काय पाय?
कुठं झाड आहे?
काय पाय तुझ्या मागं?
ती एक दोन तीन झाड आहे फक्त, बाकी झाड दाखवा ना कुठं.
नाही तर एक असू दे, थांब मी करतो मग आता तू एवढी हिंमत आहे ना.
कुठं झाड आहे? कुठं झाड आहे?
ठीक आहे, ठीक आहे, चाल नसूच झाड नसू. गाडी बोलू तुम्ही. म्हणजे मी एवढं सौजन्य बोलून तू वरून माझ्या शाजू करतो का झाडं नाही म्हणजे काय?
पण तुम्हाला मी काय म्हणतच नव्हतं ना, कडाला आहे मेंढ्या इथं.
झाडं नाही मग काय?
येवा, कुठं झाड आहे?
हे झाडं नाही मग काय हे?
कुठं खड्डे, कुठं झाड आहे दाखवा ना तुम्ही मला.
बरं, ठीक.
खड्डे नुसते झाडं कुठे दाखवा बरं. हे बघ इथं खड्डी, कुठं झाड आहे? याच्या पुढं आणेलच नाही मी मेंढ्या.
आपण इकडे आणू तर तुम्हाला मी काय सांगेल?
ये बा.
त्याच्या पलीकडे थांबायचं.
कुठं इथं झाड आहे? ये बा, आता ही आखी खड्डे बा, कुठं झाड आहे? ये बा, दाखवा इकडे आम्हाला झाड दाखवा इकडे.
इकडे काय बाय तुझ्या आईला ना डोकं नको मावाला.
शा देऊ नको.
हा.
शा देऊ नको. तुझ्या यायला म्हणजे?
म्हणजे काय तुम्हाला बाप आहे का?
तुझ्या यायला म्हणजे?
मला विचारतो, माझा बाप आहे का तू? मला विचारतो कुठे झाड आहे म्हणजे?
शिव्या देऊ नका तुम्ही, बाकीचं काय करायचं करा.
नाही, मी मला देऊ राहिलो.
तुझ्या यायला म्हणले की नाही तुम्ही मला आता?
तुझ्या यायला नाही म्हणलो.
व्हिडिओ मध्ये आता.
असू दे.
तुझ्या यायला म्हणले का नाही तुम्ही?
आता काय माय उपटायचे उपट मग जाऊ दे, मला काय वाईट बोलायचं ते बोलतो. आता काय करायचं कर माझं.
तुमची भाषा नाही वापरायची, तुम्ही सरकारी माणसं आहे.
मी तुला सौजन्य ना आधी सांगतो गुढीत.
पण मेंढ्या घातल्याच नाही आम्ही झाडी.
नाही, झाडीत नाही मग कुठं आहे या?
कुठं आहे मेंढ्या? कुठं झाड आहे?
झाडीत नाही मग कुठं आहे?
कुठं झाड आहे?
हे काय आहे?
कुठं? इकडं मेंढ्याच येईल नाही.
काय आहे बाई, काय आहे? झाड नाही म्हणजे काय आहे? हे बाई, मेंढ्या इथं इथं झाड नाही हे काय आहे?
बरं का मामा, इथून इकडे मेंढ्याच येईल नाही. इकडे बा, इकडं जिकडं झाड नाही तिकडे मेंढ्या चरा ते. इकडं झाडाच मेंढ्याच येईल नाही इकडं. तुम्ही या शिव्या गाळ करू नका आम्हाला मेंढपाळांना बिनबोगस.
शिवी दिली नाही.
तुम्ही अन्याय करू राहिले आमू.
मला शिवी येतच नाही मुळात.
तुम्ही अन्याय करू, तुम्ही आता शिव्या नाही दिल्या का? आता झाले नाही का?
वा, उचा काढ, काढ रेकॉर्डिंग, चाल.
बरोबर चालेल. तुम्ही म्हणले काय शट उपटायची उपट म्हणले नाही तुम्ही?
हा, म्हणलो ना मी नंतर म्हणलो.
मी तुम्हाला काही शिवी दिली का?
नंतर म्हणलो.
नाही, तुम्हाला तुम्हाला वाईटच बोललो नाही मी.
तुला वाईट बोलला का तेव्हा बोललो. तुला वाईट बोलला का तेव्हा मी वाईट
तुम्हाला वाईटच बोललो. तुम्ही शट उपटायचे काय उपटायचे उपट, या भाषा आहे तुमच्या बोलायच्या?
झाडं नाही म्हणजे काय?
या काय भाषा तुमच्या बोलायच्या?
आम्हाला काय येडबीड आहे का आम्ही?